दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या संवेदनशीलतेमुळे आईला लेकीचं अंत्यदर्शन घेता आलं. एमबीबीएसच्या विद्यार्थिनीचा युक्रेनमध्ये मृत्यू झाला होता. तिचं पार्थिव भारतात आणण्यासाठी फडणवीस यांनी सर्व प्रयत्न केले. रोहा येथील प्रचिती पवार हिचं अंतिम दर्शन व्हावं या काळजीनं तिची आई हतबल झाली होती. अशा कठीण प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संवेदनशीलतेचं दर्शन झालं. त्यांनी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न केले. मुलीचे पार्थिव मायदेशी आणलं. मातेला मुलीचं अंत्यदर्शन घडलं. रोहा येथे या विद्यार्थिनीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रचितीचे वडील दहा वर्षांपूर्वी त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. युक्रेन येथे एमबीबीएसच्या चौथ्या वर्षात ती शिकत होती. केसपोळीचं निमित्त झालं आणि सेप्टिक होऊन तिचा दोन फेब्रुवारी रोजी मृत्यू झाला. आई देवयानी पवार आणि मामा डॉक्टर तेजकुमार अपनगे यांच्यावर मोठं संकट कोसळलं. आता लेकीचं अंत्यदर्शन तरी होईल की नाही यामुळे आई हतबल झाली होती. या संकटात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धावून आले. या घटनेनं देवेंद्र फडणवीस यांचं मनही हेलावून गेलं. त्यांनी तातडीनं सूत्र फिरवली. फडणवीस स्वतः परराष्ट्र राज्यमंत्री व्ही मुरलीधरन यांच्याशी बोलले. परराष्ट्र मंत्रालय आणि युक्रेनमधील भारतीय दूतावास यांच्याशी संपर्क साधून दिला. फडणवीस स्वतः प्रत्येक वेळी अपडेट घेत होते. सर्व अडचणी दूर होऊन प्रचितीचं पार्थिव मुंबई विमानतळावर पोहोचलं. फडणवीस यांनी रुग्णवाहिकेची व्यवस्था केली. तेथून प्रचितीचे पार्थिव चौदा फेब्रुवारी रोजी रोहा येथे पोहोचवण्यात आलं. युक्रेनपासून दिल्लीपर्यंत सर्व यंत्रणांशी देवेंद्र फडणवीस यांनी संपर्क केल्यामुळे एका मातेला लेकीचं अंत्यदर्शन घडू शकलं. फडणवीस यांच्या या संवेदनशीलतेमुळे पवार कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले. दुःखात फडणवीस यांनी मोठी मदत केल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.